महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे आणि पथकानं हद्दीतील गांजा विक्री व वितरण करणाऱ्या टोळ्यांवर सातत्यानं कठोर कारवाई केली आहे. त्यासाठी पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी नशामुक्त अभियान अंतर्गत महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील पथकाचं बक्षीस देऊन सत्कार केला आहे. पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी त्यांच्या सांगली जिल्हा पालकमंत्री पदाच्या पहिल्या भाषणामध्ये जाहीर केल्याप्रमाणे नशामुक्त अभियानाअंतर्गत कामगिरी करणाऱ्या पोलीस अधिकारी व अंमलदार यांना प्रोत्साहन देण्यासाठी रोख स्वरूपात रक्कम देण्याचं जाहीर केले होते. सदर जाहीर केल्याप्रमाणे शब्द राखत माननीय पालकमंत्री यांनी सांगली जिल्हा पोलीस दलातील नशामुक्त अभियान अंतर्गत उत्कृष्ट कामगिरी करणारे सर्व अंमलदार व अधिकारी यांना रोख स्वरूपात बक्षीस देऊन त्यांना सन्मानित केलेलं आहे. यावेळी पालकमंत्री स्थानिक गुन्हे शाखा, महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे, विटा पोलीस ठाणेकडील अधिकारी व अंमलदार यांचा सन्मान केला. विशेष म्हणजे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी सदर बक्षीस म्हणून देण्यात आलेले धनादेश हे अधिकारी व अंमलदार यांच्या पत्नीच्या नावे देऊन कुटुंबांचा देखील एक प्रकारे सत्कार केला आहे. सदर सन्मान कार्यक्रम हा सांगली जिल्हा जिल्हाधिकारी कार्यालयात DPDC meeting दरम्यान घेण्यात आला. सदर कार्यक्रमास माननीय पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील, जिल्हाधिकारी अशोक काकडे, महापालिका आयुक्त सत्यम गांधी, पोलीस अधीक्षक संदीप घुगे सर उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी पोलीस अधीक्षक सांगली संदीप घुगे यांचे व सांगली जिल्हा पोलीस दलाच्या कामगिरीचं भरभरून कौतुक केलं.